नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्राचं स्लोगनच मी पुन्हा येईल, त्या पद्धतीने मी हे आलो.
गेल्या चार दिवसांपासून भक्तिमय वातावरणामध्ये सुरू असलेल्या ब्रह्मलीन माणिकगिरी आणि बिरोबा महाराज या फिरत्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये असंख्य भाविकांचा जनसागर लोटल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे संगमनेर तालुक्यातील साकूर नगरी हरिनामाच्या गजरानं अक्षरशः दुमदुमून गेली आहे. सप्ताहाच्या चौथ्या दिवशी जळगावचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पाटील यांनी कीर्तनरूपी सेवेतून पुष्प गुंफले. यावेळी भाविकांचा अफाट जनसमुदाय कीर्तनस्थळी उपस्थित होता. दरम्यान कीर्तन संपल्यानंतर D S news twenty फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पाटील यांच्याशी संवाद साधला. यावेळी साकूर परिसरात दोन हजार सोळा साली झालेल्या सप्ताहासाठी काही कारणास्तव आपण उपस्थित राहिला नव्हता, मात्र आता पुन्हा तुम्हाला या साकूर नगरीमध्ये येण्याचा दुसऱ्यांदा योग आलाय आणि आपण आलात, असा प्रश्न संपादिका अश्विनी पुरी यांनी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पाटील यांना विचारला असता त्यांनी मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल आणि मी आलोच असे मिश्किल उत्तर दिल्यानं उपस्थितांमध्ये एकच हास्यकल्लोळ पेटला. नक्की काय घडलंय तुम्हीच पहा.
कीर्तन रूपी सेवा महाराजांची संपलेली आहे. जळगावचे ज्ञानेश्वर पाटील जळगाव जळगावकर महाराज आपल्यासोबत आहेत आणि आता कीर्तन रूपी सेवा त्यांची संपलेली आहे. काल त्यांचा बर्थडे देखील होता. महाराज, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही या ठिकाणी जळगावहून साकूर गावामध्ये आलात, कीर्तन रूपी सेवा दिलीत, कसं आहे सप्ताहाचं आयोजन कसं आहे?
खरं म्हणजे काही कार्यक्रम भव्य असतात, काही कार्यक्रम दिव्य असतात आणि काही कार्यक्रम सेव्य असतात. ताजमहल पाहताना वर मान करावी लागते, याला भव्यता म्हणतात. पण ज्ञानोबारायांच्या मंदिरात जाताना खाली वाकून जावं लागतं, याला दिव्यता म्हणतात. भौतिक रूपाने जे मोठेपणा असतो ते भव्यता आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रात असते ते दिव्यता आहे. पण तिथे ज्ञानदानासकट अन्नदान चालतं, ते सेव्यता आहे. माणिकगिरी महाराजांच्या दरबारात अतिशय भव्य मंडप ही भव्यता आहे. इथं खऱ्या अर्थाने माणिकगिरी महाराज बिरोबा महाराजांचं अधिष्ठान ही दिव्यता आहे आणि आठ दिवस इथं ज्ञानाचं दान होतं आहे, ही खऱ्या अर्थाने इथली सेव्यता आहे.
नक्कीच दोन हजार सोळा साली बिरेवाडी अंजनगड या ठिकाणी आपल्याला सेवा करण्याचा योग आलेला होता, मात्र काहीतरी आपल्या घरी अंत्यविधी होता त्यावेळेस तुम्ही आला नव्हतात. मात्र त्यानंतर तब्बल आता दोन हजार चोवीस साली पुन्हा तुम्हाला साकूरकरांशी भेटण्याचा किंवा त्यांना कीर्तनाची सेवा देण्याचा आपल्याकडे पुन्हा एकदा योग आलाय, कसं वाटतंय?
महाराष्ट्राचं स्लोगनच मी पुन्हा येईल, त्या पद्धतीने मी आलो.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं म्हणत महाराजांनी या कार्यक्रमाची सांगता करत. नक्कीच नक्कीच.
I am a district president.
भारतीय जनता.
अंजनीगड दोन हजार सोळा साली सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस महाराजांच्या घरी अंत्यविधी होता, त्यामुळे महाराजांना या ठिकाणी यायला जमलं नव्हतं. मात्र पुन्हा दोन हजार चोवीस साली पुन्हा अ, साकूरकरांना भेटण्याचा किंवा अ, कीर्तनरूपी सेवेतून त्यांना महाराजांना भेटण्याचा योग आला आणि याबद्दल महाराजांना विचारल्यानंतर महाराजांनी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं उत्तर देत.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.